हाय हॅलो गुड इव्हिनिंग सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आत्ता आहे ना चहाचा टायमिंग झालेला आहे. चहा ठेवला आहे घरात सगळ्यांसाठी आणि मिस्टर, मी आणि अंशू आम्ही चाललो आहे बिस्किट आणण्यासाठी मॉलला. तर चला निघतोय आता.
हाय कर.
अंशू दोन दिवसापासून सारखी रडते.
चला
चल अंशू आणि तिचे पप्पा पुढे चालले. अंशू काय घ्यायचंय बच्चा तुला? बोल. एवढं घेण्यासाठी लांबून आलोय, मॉलमध्ये आलोय, फक्त एकच वस्तू घ्यायची होती.
नको मग त्यांना पण लागेल लगेच.
चला
अजून दुसरा आयटम काय आहे? तोच तोच एकच नाही.
आज आहे ना पावसाच्या वातावरणामुळे सगळ्यांना चहा आणि बिस्किट खाण्याचा मूड झालेला होता. तर घरापासून आहे ना दोनच मिनिटाच्या अंतरावर मॉल आहे, तर म्हटलं चला तिकडे जाऊ ना. छोटे छोटे कांदे पण अ
एक किलो डाळिंब, डाळिंब
कितीला आहे?
एकशे एकोणपन्नास.
एकशे एकोणपन्नास रुपयाला वन के जी डाळिंब. अंशू चला. मॉलमध्ये पण आहे ना सगळे प्रकारचे फ्रूट अवेलेबल होते, पण रेट थोडासा जास्त असतो मॉलमध्ये, तर आपल्याला बाहेरून घेतले तर परवडतात. आणि इकडे तुम्ही बघू शकता सगळ्या प्रकारचे फ्रूट इकडे ठेवलेले होते आणि कांद्याच्या गोण्या पण ठेवलेल्या होत्या विकण्यासाठी. काय घ्यायला आलो होतो आपण? <laughs> फक्त बिस्किट, फक्त बिस्किट घ्यायला आलो होतो आहे. आणि आजचं वातावरण खूप छान आहे ना.
खूप छान आहे.
सकाळी सकाळ म्हणजे ना जवळपास सकाळपासून पाऊस चालू आहे, तर सगळ्यांना पावसाच्या वातावरणात ना खाण्याची इच्छा होते काहीतरी गरम गरम. मग चहा ठेवलाच होता, मग म्हटलं चला. मी सगळ्यांसाठी चहा ठेवून गेलेले होते बारीक गॅसवर आहे ना उकळण्यासाठी. आता ना मी सगळ्यांसाठी मस्त चहा गाळला आणि त्यानंतर सगळेजण मस्त चहा आणि बिस्किट खात होते. वातावरण खूप छान होतं बाहेरचं आणि
नंबर आहे चहा.
छान आहे का?
हम्म.
कसं लागलाय अंशू चहा? खारी छान आहे ना?
भारी
कसं आहे शू?
भारी.
भारी आहे ना? त्यानंतर आम्ही पण बसलो बिस्किट खाण्यासाठी. जयाताई, मी, मिस्टर आणि अंशूचं आणि अंशूच्या आजी पण बसलेली होते. तर मस्त हसी मजाक चालू होते आमचे. तर पावसाचं वातावरण खूप छान होतं ना बाहेर, त्यामुळे मग सगळ्यांनी चहा बिस्किट मस्त खाल्ले. आणि त्यानंतर ना आम्हाला थोडंसं बाहेर पण जायचं होतं.
आमचा चहा पाणी झालाय आणि आता आम्ही निघालोय झाडांसाठी कोळंबे बघायचे आम्हाला, तर तिकडे निघालोय. तर चला जयाताई चला.
आज कोणता वार होता ग? गुरुवार.
गुरुवार.
गोंदेश्वरला गेलो असते.
जयाताईंना ना गोंदेश्वरला जायची इच्छा आहे आणि आई म्हणत्या उद्या जाऊ. चला चला. पाऊस सकाळपासून पाऊस होता, आत्ताच उघडलाय. पावसाचं वातावरण छान वाटतं. आईला पंढरपूरला जायचंय.
निघाले मी पंढरपूरला, चाललोय पंढरपूरला आता विठ्ठलाला भेटायला.
हा हम्म. विठ्ठल घरातच आहे आई तुमचे.
पांडुरंग घरी आहे.
झाडं लावण्यासाठी ना आम्हाला छोट्या कुंड्या बघायच्या होत्या, कारण की पावसाळ्यात झाडं लावले की छान फुटतात ना, त्यामुळे मग आम्ही ना कुंड्या बघण्यासाठी चाललेलो होतो. आणि वातावरण पण छान होतं, पाऊस पडून गेलेला होता. मग सगळ्यांना पण थोडंसं म्हटलं चला आज दिवसभर घरातच होतो, जरा मुलांना घेऊन बाहेर पण जाऊ. त्यामुळे मग मोठी गाडी घेऊनच गेलो होतो आम्ही, कारण की थोडंसं लांब पण होतं ते घरापासून. तर मग पा नदीला पाणी बघा ना किती आलेलं आहे. तर जाताना आहे ना दोन नद्या लागतात तिकडे, तर थोडंसं दूर होतं, पंधरा दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरावर होतं. आणि त्यानंतर आम्ही तिथे पोहोचलो, कारण की तिथे ना सिमेंटच्या कुंड्या बनवून देतात. प्लास्टिकच्या कुंड्या भरपूर आहे आमच्याकडे, पण आम्हाला सिमेंटच्या पाहिजे होत्या. पण गेलो आणि नेमकी त्यांच्याकडे अवेलेबल नव्हत्या कुंड्या. तर त्यांनी ना आत्ताच कुंड्या त्यांच्या चार ते पाच दिवसापूर्वी संपलेल्या आहे. आणि इकडे चुली ठेवलेल्या होत्या त्यांनी, तर बघू शकता.
तुटल का नेतानी तुटल?
हम्म?
टूट जाएगी क्या?
नहीं टूटेगा ना. ये हाई टेंशन वायर रहेगा तीन ऐसा ऐसा.
बडी वाली नाही क्या?
बड़ी वाली.
हे बाई इकडे ह्या वाळेले.
आई कितीला घेतली? शंभरला. आईंनी चूल घेतली मस्त शंभर रुपयाला, परवडली आम्हाला. छान आहे पण चूल मस्त आहे.
हो अगं नाही नाही काय कधी का
हम्म. एवढा लांब उभे राहिले,
बरं आहे, आपण लांबच बरं आहे.
मला वाटलं कुठं. आम्ही ना कुंड्या बघायला आलेलो होतो, पण आता त्यांचे संपलंय, पण ते आम्हाला पुढच्या महिन्यामध्ये बनवून देणार आहे. सिमेंटच्या वस्तू बनवायचे साचे पण आहे त्यांच्याकडे.
इसके इसके जैसा नाही का?
हाँ वही.
वही है क्या?
एकच आहे.
चला बसा. तुळशी पण आहे इथं सिमेंटच्या. का हो शिवचे पप्पा, ती दगडाची तुळस भेटते ना?
मला नाही माहित.
तुला घेतलं बाई एकदाच.
हा, ती दगडाची तुळस नाही का तुमच्या?
आता ना आपण काय करू,
आपण सगळे लॉंग ड्राईव्हला चाललोय मस्त हिंडत हिंडत. कुठे चाललोय?
आठशे रुपये लागेल बरं का, पण सुकला.
आम्ही गेलो होतो कुंड्या घेण्यासाठी, पण त्या काही आम्हाला भेटल्याच नाही. तर आज गुरुवार होता, तर लक्ष्मीच आमच्याकडे आली होती असं आई म्हणत होत्या. तर चला आई बोलल्या की जाऊ दे, आपलं जे काम पाहिजे होतं ते नाही झालं, पण आपण लक्ष्मीला तर नक्की घरी आणलं, कारण की चूल म्हणजे लक्ष्मीच असते. तर चूल घेतली होती आणि चूल घ्यायचं आमच्या मनात पण नव्हतं, तर तिथे दिसली आणि आईंना खूप आवडली. तर मग त्यामुळे मग आम्ही घेऊन टाकली आणि स्वस्त पण भेटली आम्हाला, शंभर रुपये तेवढी मोठी चूल आणि खूप जड आहे, हेवी पण आहे. तर छान बनवतात ते. आणि कुंड्या पण आम्ही ऐकलं होतं ना तिथे की स्वस्त आहे आणि सिमेंटच्या आहे, त्यामुळेच मग आम्ही तिथे गेलो होतो घेण्यासाठी. पण नेमकी त्यांच्याकडे ना संपलेल्या होत्या, ते आम्हाला आम्ही ऑर्डर दिली आता, तर ते आम्हाला बनवून देणार आहे महिन्याने. तर म्हटलं चला आता पावसाचं वातावरण आहे ना, त्यामुळे सुकत नाही, तर म्हणून मग काही बनव ते आता थोडंसं ऊन वगैरे पडलं तर बनवून देणार आहे. आणि आज आहे ना नद्यांना खूप पाणी आलेलं होतं, तर घर जवळच होतं तिथून, पण मग आम्ही ना थोड्याशा लांबच्या रस्त्याने आलो, कारण की हिरवळ वातावरण फिरायला छान वाटतं ना, तर आम्ही थोडंसं लांबूनच चक्कर मारून आलो.
होय, चांगली जड आहे रे, सहा सात किलो आहे, नाही दहा किलोच्या आसपास.
मग जास्त आहे, चांगली जड आहे.
यायला ठेव ना.
पुढे इथे.
घरी आल्यानंतर आहे ना आई मला बोलल्या की आज लक्ष्मी आणली, गुरुवारचा दिवस आहे, चूल आणली आहे, तर तिचे हळदी कुंकू लावून पूजा करून घे. तर मग मी ना हळदी कुंकू लावून तिची पूजा करून घेतली. तर म्हटलं चला आता. तर आज आहे ना आम्ही मस्त गुरुवारच्या दिवशी लक्ष्मीची खरेदी केली आहे. तर आम्ही गेलो होतो, वेगळं काम होतं आमचं, आम्हाला कोळंबे बघायचे होते झाडांसाठी, कारण की पावसाळ्यात झाडं लावलं की छान फुटतात ना. पण मग आमच्या नशिबात आज चूलच होती, लक्ष्मी घरी आणायची होती आज आम्हाला. तर मग आज आम्ही चूल घेतली आहे आणि छान आहे, चुलीचा आकार वगैरे खूप आवडला. आणि आई बोलल्या की आता पावसाळा लागलाय ना, तर मग थोडंसं आपण बाहेर स्वयंपाक करत जाऊ चुलीवर, कारण की ना आम्ही ना बटाट्याच्या चकलीसाठी जे लाकडं घेतलेले होते का ते लाकडं तसेच पडलेले आहे आमचे. म्हटलं चला ते काहीतरी उपयोगात तर येईल, संध्याकाळचा स्वयंपाक बाहेर केला तरी होत जाईल चुलीवर. तर छान भेटली चूल, मला तर खूप आवडली आणि खूप हेवी आहे, जवळजवळ तिचं बारा एक किलो वजन आहे, खूप जड आहे, उचलत नाही लवकर.
तू किचनवर बसून बघा काय खाती. केस काय खातीये? कुकीज. केक केक आणलाय अंशूने. तर आजचा मेनू आहे ना मस्त ब्रेड वडे आणि पाववडे. तर ब्रेड वड्यांसाठी बटाटे वगैरे उकडून घेतलेले. तर आणि इकडे तयारी पण करून घेतलेली आहे. फक्त आता भाजीची रेसिपी म्हणजे चटणीची रेसिपी दाखवते मी तुम्हाला. तर आज आहे ना बाहेर पाऊस पडतोय ना, तर सगळ्यांना असं गरम गरम खाऊशी वाटतंय. तर म्हटलं चला आज मस्त आहे ना ब्रेड वडे करू. आज दादांना पण ब्रेड वडे खायचे होते. तर चला मी आता तयारी करून घेते ना, मस्त बटाट्याची चटणी करून घेते. तर मला आहे ना काल खूप ताईंनी कमेंट केल्या की सुवर्णाताई ना का बरं बोलवलं नव्हतं. तर असं असं आमच्याकडे स्पेसिफिक असं काही कारण नव्हतं. तर काल आहे ना संध्याताई अचानक आल्या, त्यांना भाऊंना काहीतरी गावामध्ये काम होतं, भाऊंना यायला उशीर झाला होता. तर मग सगळ्यांनी त्यांना आग्रह केला, मग त्याही थांबल्या आणि मोठ्या ताई पण चक्करला आल्या होत्या, त्यामुळे त्याही थांबल्या. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल ना का दिंडीच्या वेळेस जेव्हा दिंडी जात होती त्यावेळेस सगळ्यांना पोहे केले होते, सगळे आलेले होते. आमच्यामध्ये कधीही हे नसतं, त्यामुळे तुम्हीही जास्त काही प्रश्न विचारू नका. आणि त्या पण आमच्याकडे येता जाता, आम्ही पण त्यांच्याकडे येतो जातो.
शूट करताना आहे ना नेमकी माझं कॅमेऱ्याकडे लक्ष काही नव्हतं, त्यामुळे कॅमेरा थोडासा खाली लागला गेला. तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओमध्ये दिसत नसेल तर ते चुकून माझ्याकडून आज झालेलं होतं. तर म्हटलं चला आज आहे ना मस्त बटाट्याची चटणी वगैरे करून घेऊ. तर बटाट्याची चटणी ना मी ते लसूण आणि हिरव्या मिरच्या असं मिक्स दळून घेतलेलं होतं आणि ते फोडणीसाठी टाकलेले मी इकडे आता. आणि त्यामध्ये ना आपला जिरे आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची मोहरी, आणि त्यानंतर हळद आणि हिंग टाकायचं आहे. आणि त्यानंतर आहे ना बटाटा असा जास्त कापून हे नाही करायचं, कारण की कापून घेतला की जाड राहतो ना, थोडासा कुचकरून घ्यायचा आहे म्हणजे ब्रेडमध्ये पण छान भरता येतो. चटणी फोडणी देऊन झाली होती ना तर ती छान अशी परतून घ्यायची आहे. आणि थोडीशी आपल्या उलटणी वगैरे असते ना त्याने पण अशी थोडीशी बारीक करून घ्यायची, म्हणजे छान भरता येते ब्रेडमध्ये. जास्त जाड ठेवले बटाट्याच्या खापा की भरता येत नाही व्यवस्थित, त्यामुळे थोडीशी बारीकच करून घ्यायची आहे. आणि छान मोठ्या फ्लेमवर पहिले परतून घेतली की नंतर बारीक फ्लेम करून ठेवला गॅस तरी पण चालेल. आणि आता मी इकडे ना पीठ घेतलेलं आहे बेसन पीठ, तर मी इकडे बेसन मिक्स करून घेते. तर त्यासाठी पण मी हिरव्या मिरच्या आणि लसूण दळून ठेवलेला होता. कोथिंबीर तुम्हाला दिसतच असेल, कोथिंबीर पण कापून ठेवलेली होती. तर आता मला जेवढं पाहिजे ना तेवढं मी बेसन पीठ टाकून घेते. आणि त्यामध्ये मीठ आणि ओवा
दोन्ही पण टाकणार आहे. सोडा खार काही टाकायचा नाही आहे, कारण की सोडा खारने जास्त तेल ओढतात, पाव ब्रेड आहे ना जास्त तेलकट होतात, त्यामुळे त्या काही टाकलेलं नाही आहे मी. फक्त मीठ आणि ओवा आणि आपली हिरवी मिरची आणि लसूण दळलेला असतो ना ते टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तर ओवा थोडासा हातावर चोळून घ्यायचा आहे, कारण की ओवा हातावर चोळल्यानंतर आहे ना त्याच्या स्म छान असा स्मेल येतो आणि छान वाटतं ओवा असा टाकल्यानंतर. आता मी इथे ना पिठाच्या अंदाजानुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची टाकून घेते आता. पिठात पाणी आहे ना एकदम ओतायचं नाही आहे, तर हळूहळू ओतायचं आहे, कारण की ना एकदम गाठी होऊ शकतं पिठाचा, त्यामुळे हळूहळू पाणी ओतायचं आहे. तर छान अशा पाणी ओतून थोडं थोडंच पाणी ओतून मी, मी पीठ आहे ना मिक्स करून घेते, म्हणजे त्यामध्ये ना गाठी होणार नाही आहे. आज पावसामुळे ना सगळ्यांनाच असं काहीतरी सकाळपासून म्हणजे दुपारी चहा बिस्किट तर झालं आणि त्यानंतर सगळ्यांनाच असं वाटत होतं परत काहीतरी खावा, कारण की पावसामध्ये ना सारखी भूक लागते लहान मुलांना पण. तर मुलांचं पण चालू होतं मम्मी आज काहीतरी मस्त कर, तर म्हटलं चला आज मस्त ब्रेड वडेच करू. तर सगळ्यांसाठी आज ब्रेड वडेच केले होते. पहिल्या मिरच्या आहे ना मी थोड्याशा मध्ये कापून घेतलेल्या होत्या आणि त्या तळून घेतलेल्या होत्या, कारण की सगळ्यांनाच हिरव्या मिरची लागते तोंडी लावायला. तर त्यावर आहे ना मीठ पण टाकून घेतलेलं होतं बारीक. आणि आता मी ना ब्रेडचे दोन दोन खाप करून ठेवलेले होते, त्याला आता मस्त आहे ना बटाटे राहिले तर हाताने थोडेसे कुचकरून घेतले मी, कारण की ना बटाटे मग वरून दाबले जात नाही ना, त्यामुळे मग बटाटे कुचकरून आणि मग मी त्याला चटणी लावली आहे. तर चटणी खूप टेस्टी झालेली होती. आता ब्रेड त्यावर आहे ना छान चिपकून घेतला आहे. त्यानंतर तो पिठामध्ये चांगला खालीवर करून घ्यायचा आहे, सगळ्या ठिकाणी पीठ लागलं पाहिजे त्याला. आणि ब्रेडचं पीठ आहे ना जास्त काही घट्ट करायचं नाही, थोडंसं पातळच ठेवायचं आहे, कारण की ब्रेड हा मऊ असतो, तर तो त्याला वजन असलं की तो पटकन तुकडा पडतो, त्यामुळे ना थोडंसं पीठ आहे ना थोडंसं घट्ट नाही ठेवायचं आहे, पातळच ठेवायचं आहे. आणि छान असा लोथा आला पिठामध्ये की टाकून द्यायचं आहे कढईमध्ये तेलामध्ये. तर खूप छान झाले होते मस्त कडक कडक.
धरा, घ्या गरम गरम.
सँडविच.
कसे झाले टेस्ट?
टॅमॅटो सॉस दे ना फ्रीज मधून.
देते देते. पाई, कसे झाले टेस्ट? छान आहे का?
एकदम मस्त.
Okay okay.
हाय.
आता खाईल ना मी, इतक्यात बिस्किट खाले.
पण ब्रेड खूप छान आहे, गरम गरम चांगला लागतो.
खाणार आहे.
मिस्टरांचा खूप आग्रह आहे आईंना.
अरे एकदम भारी म्हणून म्हणलो, गरम गरम गारवा आहे एकदम बाहेर.
आता
आण बाई एक आण मस्त चाल.
थांबा, तळते तळते गरम गरम. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.